सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणाच्या व्हिडिओतून. मी Anurag Gamare. तर आज आम्ही निघालो आहे मागं.
मी आणि आजी आजोबा आज माखजनला निघालोय. आजीचं काहीतरी काम आहे थोडं, ते करून येऊ. तर बघा आजचा प्रवास कसा आहे. निघालो आम्ही आता. हे बच्चू काका आहेत रिक्षावाले आपले, निवयवाडीमध्ये राहतात. दुकानाच्या इकडचा व्ह्यू बघा. हे इकडं भोळे दुकान आहे, इथेच बस वगैरे थांबते आमची. आणि हा इकडे बौद्धवाडीतून रस्ता जातो, म्हणजे खाली घरं आहेत आमची अर्धी बौद्धवाडीतलीच. दोन वाड्या नाही आहेत, एकच वाडी आहे. ह्याच्या खाली जो रस्ता आहे तो बघा तुम्ही, टर्न कसे आहेत ते त्याचे. हा बघा तो रस्ता, इंग्रजीमध्ये अक्षर असतं ना एस, तसा राऊंड आहे हा पूर्ण. हे बघा टर्न, ब्रेक नाही लागला तर डायरेक्ट खाली तिकडं. बघा इकडं कसा सावकाश एकदम गाडी चालवायला लागते. इकडे मोरेवाडी आणि बाचिमवाडी आहे, दोन वाड्या आहेत इकडं खाली. इथून डायरेक्ट चांदिवडेवाडीतून रस्ता येतो, तो तिकडे समोर रस्ता जातोय तो आपला तिसंगला जातो. तिकडे त्या साईडला हायस्कूल पण आहे. आणि हा इकडे उजव्या साईडला आहे तो माखजनला जातो रस्ता. आणि आलोय आपण खाली कावडीला. हा 3 नंबर शाळेचा स्टॉप आहे इथं. इकडे 3 नंबर शाळा आहे. पोचलोय कावडीला आता. आणि हा इथला पुढचा व्ह्यू बघा तुम्ही कसा वाटतोय मस्त तो. कधी आलात तर इथं बघून जा, खास करून उन्हाळ्यातून चांगलं वाटतं, पावसाळ्यातून अजूनच मस्त. बाष्टे दुकानला पोचलोय. इकडे नवसरीचा शिमगा वगैरे सगळं होतं. हे बघा बाष्टे दुकान. शिमग्याला आलात कधी तर इकडचा शिमगा बघून जावा, मस्त वाटतं इकडं सगळं.
आणि आपण आलोय राहुलवाडीत. हा इकडचा व्ह्यू बघा किती भारी वाटतो. आणि तिकडे त्या साईडला बघा एक धबधबा आहे. तुम्हाला माझ्या मोबाईलमधून दिसेल की नाही सांगता येत नाही, एवढा झूम नाही माझा, तरी पण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. रामणवाडीत पोचलोय आपण. आणि हे मंदिर बघा, जांगलदेव प्रसन्न. कधी आला तिकडे तर बघून जावा हे मंदिर, खूप भारी बनवलं आहे. आतमध्ये पण मस्त आहे. तुम्हाला व्हिडिओ टाकेन मी दुसऱ्या दिवशी, तो बघा. आणि हे आपण पोचलोय पुढे. हे बघा इथे एक देवस्थान आहे, मस्त जुनं देवस्थान आहे. माखजनच्या रस्त्याला जाऊत आपण. हे बघा ह्या साईडला डाव्या साईडला रस्ता जातोय तो कासेला जातो आणि हा सरळ पोचलोय बघा माखजनला. आता डेपो आहे इकडे, बस वगैरे आहेत बघा, बस डेपो आहे. आता आमचं थोडं खाली काम आहे तर आम्ही खाली डायरेक्ट रिक्षा घेऊन जातोय. आजी आजोबा उतरलेत आणि गेलेत त्यांचे काम करायला बँकेत. बँकेत काम होतं. आणि आम्ही फिरून येतो आता इकडून. तर कामं वगैरे झाली आणि निघालो आता घरी.
आम्ही थोडा वेळ इथे थांबलोय, रिक्षावाले इथे थांबलेत, वरच्या घरात गेलेत. आणि हा व्ह्यू बघा, सोळाक्षी माता प्रसन्न मंदिर. मंदिर बघा. हा इकडे माखजनचा रस्ता आहे आणि हा इकडं धामापूर करजुवे तिसंगला जातो.
रिक्षावाले काका आलेत, आता आम्ही निघालो घरी. मध्येच बस भेटले आम्हाला, ती बघा बस. मग अशी आपण जे इकडून आलो ना व्ह्यू, कावडीचा व्ह्यू दाखवला तुम्हाला, तोच व्ह्यू आता ह्या साईडून बघा कसा आहे थोडक्यात. हा बघा व्ह्यू आलाय तो, हा बघा.
3 नंबर शाळेचा स्टॉप बोललो. इकडून वरतून यायला पण वाट आहे डायरेक्ट चांदिवडेवाडीतून. आपण ज्या रस्त्यानं आलो होतो मगाशी शॉर्टकट म्हणजे चांदिवडेवाडीतून, त्याच रस्त्याने आपण आता परत जातो. हा बघा तो रस्ता, इथून वरती डायरेक्ट. मगाशी जो एसचा टर्न दाखवला तुम्हाला, म्हणजे बोललो इंग्रजीमध्ये अक्षर असतं तसाच टर्न आहे. तर इकडून चढावामध्ये बघा कसा दिसतोय तो चढाव, बघा किती आहे. येताना उतार दिसत होता पूर्ण, आणि आता बघा कसं वाटतंय चढताना. पोचलोय आपण वरती कर्जुव्यामध्ये. कर्जुव्यामध्ये म्हणजे कर्जुव्यामध्येच आहे. तर इकडे बघा हा व्ह्यू, इकडे वरती डाव्या साईडला डावलवाडीकडे रोड जातो आणि हा इकडे तिसंगला, आणि हा मधून डायरेक्ट आमच्या इकडे बौद्धवाडीमध्ये आणि गुरववाडीमध्ये, आणि तिकडून निवयवाडीमध्ये पण आहे. तळेकरीन देवीचं मंदिर बघा, त्या साईडला पण एक तळेकरीन देवीचं मंदिर आहे गुरववाडीमध्ये. तिकडे वरती रोड जातो तिकडं, आणि हा इकडे आमचा रोड आहे बौद्धवाडीमधला. पोचलोय घराच्या इकडे. बाबा आणि उतरतायत आता.
चला आलो बाजारातून, आजीसोबत गेलो होतो आज. तर चला आलोय घरी, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.
Vada pav खायला या. आजीने भरपूर खाऊ घेतला आहे. या वडापाव खायला. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला धन्यवाद.